सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. आर के ट्रेडिंग कॅपिटल कार्यालयावर पोलिसांचा छापा. आरोपी रोहित काठाळे परदेशात फरार. राजकीय मंडळी तसेच पोलिसांनाही आर्थिक गंडा घातल्याची चर्चा. कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी रोहित काठाळे याच्या विरोधात सोमवारी गुन्हा दाखल केला आहे. त्याच्या राजवाडा येथील आर के ट्रेडिंग कॅपिटल या कार्यालयावर मंगळवारी सकाळी छापा टाकला. मात्र छाप्याच्या वेळी कार्यालयाला कुलूप लावलेले पोलिसांना आढळले आले असून मुख्य आरोपी रोहित काठाळे हा फरार असल्याचे समोर आले आहे. दरम्यान या घोटाळ्यात काही राजकीय मंडळी तसेच पोलिसांनाही आर्थिक गंडा घातल्याची चर्चा शहरात रंगू लागली आहे. सातारा जिल्हा प्रशासन सातारकरांच्या मरणाची वाट पाहत आहे का? मागणी करून सुद्धा बेफिकीर, ट्रॅक्टर ट्रॉली चालकांवर कारवाई नाही. गेल्या काही दिवसात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या अपघातात साताऱ्यातील लोकांचे प्राण जाऊन सुद्धा सातारा जिल्हा प्रशासन याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. याचा आणखी एक प्रत्यय म्हणजे साताऱ्यात अजिंठा चौकात झालेला ट्रॉलीचा अपघात. ट्रॉली रस्त्यावर कोसळून ट्रॉलीतील ऊस व्यक्तीच्या अंगावर पडला. दैव बलवत्तर म्हणून व्यक्तीचे प्राण वाचले. जिल्हा प्रशासनाला ट्रॅक्टर ट्रॉली वाहनांचे योग्य नियमन करण्यात यावे अशी विनंती साताऱ्यातील नागरिकांतर्फे करण्यात आली होती. राज्यातील इतर जिल्ह्यात अशा प्रकारचे नियमन करण्यात येते, मात्र सातारा जिल्हा प्रशासन नागरिकांचे जीव जात असतानाही उपाययोजना करायला तयार नाही. यामुळे सातारा जिल्हा प्रशासन सातारकरांच्या मरणाची वाट पाहत आहे का, असा सवाल सातारकर नागरिक विचारू लागले आहेत. सातारा जिल्हा प्रशासन त्यांच्या कोणत्या कामात व्यस्त आहे माहिती नाही, त्यामुळे त्यांना जनतेच्या सुरक्षेची काळजी घेण्यास वेळ नसावा. सातारकरांनो, भूविकास बँक, एस टी स्टँड, तहसील कार्यालय, वायसी कॉलेज, साईबाबा मंदिर चौक या रस्त्यावर प्रवास करताना काळजी घ्या. ट्रॅक्टर ट्रॉली स्वरूपात मृत्यूचे सापळे तेथून वाहतूक करताना दिसत आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. यशवंत सहकारी बँक गैरव्यवहार प्रकरणी कराडात भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांचे आंदोलन. कराडमधील जनकल्याण पतसंस्थेतील दोन कोटींचे कर्ज फेडण्यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्य सहकार परिषद तत्कालीन अध्यक्ष शेखर चरेगावकर यांचा वापर केला असल्याचा खळबळजनक दावा कराडमधील भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच मंत्री चंद्रकांत पाटील यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी करत कराड तहसील कार्यालयासमोर भाजपाच्या जुन्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली आहे. वीज दरवाढीला विरोध करावा, प्रकाश पाटील. महसुली तूट असल्याचे कारण पुढे करत महावितरणने दरवाढीचा प्रस्ताव वीज नियामक आयोगाकडे पुन्हा पाठवला आहे. त्यावरील जनसुनावणी पुणे येथे काउन्सिल हॉलमध्ये गुरुवार दिनांक आठ जानेवारी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. या सुनावणीला जास्तीत जास्त ग्राहकांनी हजर राहून वीज दरवाढीला विरोध करावा असे आवाहन सातारा जिल्हा इरिगेशन फेडरेशनचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी पत्रकाद्वारे केलं आहे. सातारा रेल्वे स्टेशन परिसरातील नव्या इमारतीला तडे, प्रवेशद्वारासमोरील पायऱ्याही फुटल्या, गॅलरीतील फरशाही निघाल्या. अमृत भारत योजनेअंतर्गत सातारा रेल्वे स्थानकात कोट्यवधी रुपयांच्या आलेल्या निधीतून मोठ्या प्रमाणात निकृष्ट कामे झाल्याच्या तक्रारी होत आहेत. दोन वर्षांपूर्वी नवीन इमारतीचे उद्घाटन झाले, त्या इमारतीला तडे व भेगा पडल्या आहेत, तर नवीन इमारतीच्या प्रवेशद्वारावरील पायऱ्या फुटल्या आहेत. गॅलरीतील फरशा निघाल्या असल्याने रेल्वे स्टेशनच्या निकृष्ट कामाचा पुरता बोजवारा उडाला आहे. शिकार करण्यास अटकल्याने सस्तेवाडी तालुका फलटण येथे एकाचा खून, संशयितांकडून अपघाताचा बनाव, दोघांना अटक.
लोंढे वस्तीनजीक फलटण रोडवर शिकार करण्यास अटकल्याच्या कारणावरून दोघांनी चिडून जाऊन एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. गणेश बाळूमधने वय चाळीस, राहणार सस्तेवाडी, तालुका फलटण असे मृत व्यक्तीचे नाव आहे. रोहन कैलास पवार वय वीस, राहणार सोमवारपेठ फलटण व गणेश शंकर जाधव वय बावीस, सध्या राहणार सोमवारपेठ फलटण, मूळ राहणार कालिना मुंबई असे अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. कोणी चांगला रस्ता देता का चांगला रस्ता? तारगाव रेल्वे पुलाखालचा रस्ता खराब स्थितीत, कोणत्याही क्षणी भीषण अपघात होण्याची शक्यता. तारगाव स्टेशन ते मोहितेवाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून वाहन रस्त्यात चालवायचे की खड्ड्यात घालायचे याचा प्रश्न वाहन चालकांना पडला आहे. कोणी चांगला रस्ता देता का चांगला रस्ता अशी आर्तहाक प्रशासनाला तारगावकर ग्रामस्थ वाहन चालक करीत आहेत. तारगाव रेल्वे पुलाखालचा रस्ता खराब स्थितीत असून कोणत्याही क्षणी भीषण अपघात होण्याची शक्यता आहे. किरकसाल तालुका माण येथे एकाच रात्री सतरा शेतीपंपाच्या केबल चोरीला. माण तालुक्यातील किरकसाल येथील सतरा शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या केबल्स एकाच रात्री चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून प्रशासनाकडे त्वरित कठोर कारवाईची मागणी होत आहे. सोमवार दिनांक पाच जानेवारीच्या रात्री किरकसाल येथील शिंदेमळा व परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरी, सबमर्सिबल व सोलर पंपाच्या केबल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहेत. मात्र मोटारी तिथे सोडल्या आहेत. पुसेगाव फलटण रस्त्यावर चारचाकी वाहनाच्या धडकेत वृद्धाचा मृत्यू. पुसेगाव फलटण रस्त्यावर वेटनोडा गावच्या हद्दीत कारने धडक दिल्याने आबासाहेब भगवान कोरडे वय सत्याऐंशी, राहणार वेटनोडा, तालुका खटाव यांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्यासुमारास वेटनोडा गावच्या हद्दीत घडली. वाई रुग्णालयाची यंत्रणा सलाईनवर, रुग्णांच्या जीवाशी खेळ, एकच सेवानिवृत्त डॉक्टर कार्यरत. वाई ग्रामीण रुग्णालयाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रुग्णालयाची यंत्रणा सलाईनवर गेली आहे. कित्येक महिने, काही प्रमाणात वर्ष उलटूनही येथे कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध झालेले नाहीत. त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. तालुक्यातील सर्वात मोठ्या रुग्णालयात दररोज चारशे ते पाचशे रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र येथे केवळ एकच डॉक्टर सेवा देत आहे, तेही सेवानिवृत्त झालेले आहेत. शासनाच्या आरोग्य व्यवस्थेतील ही मोठी नामुष्की आहे.
एकशे बाराला कॉल कर, या मांडून बसू तिथं चौकीला. हे काय गाववाले काय यांचे दादागिरी काय गाववाल्यांची? ए, एकशे बाराला कॉल कर.
नको देऊ द्या आपण.
चौकीला चल. मग कसं घेतले साठ रुपये? हा, ए, साठ रुपये कशाला घेतले? हा? पोलीस चौकीला ठिय्या मांडून बसू यांना दाखवू चल. हे गाववाल्यांचे हे- हे लाईव्ह गेले. हे मांडर
लाईव्ह, लाईव्ह, लाईव्ह.
आणि या गाववाल्यांची इथं दमदाटी चालू आहे. या गाववाल्यांचा आम्ही मांढरच्या काळूबाई पशी जाहीर निषेध करतो. या गाववाल्यांचा हे सात बारा आमचं म्हणतायत, लोकांकडून ही लूट केली जाते इथं. या गाववाल्यांचा जाहीर निषेध आहे इथल्या. हे सात बारा यांच्या बापाचा आहे का? यांनी दाखवावं आम्हाला इथं. हा, थांबती कशाला पळून जातोय बघ गाववाल्यांना. थांब इथं. हे थांब रे. गाववाल्यांना कशाला पळून जातोय? थांब ना मग. अहो, भाविक बघताय काळूबाईच्या दर्शन, आईच्या दर्शनाला येतात. तुम्ही अशी लूट करताय गोरगरिबांकडनं. दहा दहा वीस वीस रुपये कामाला जावा ना, कामाला जा ना भडव्या. हा? कुठले पुणे हे गमचे काढ रे सगळे. चला इथे.
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.